आज या ठिकाणी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रदीपदादा वळसे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आंबेगाव शिरूर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने या ठिकाणी मी प्रथमतः दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक तरुण तडफदार नेतृत्व, गरीब गरजू लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारं हे नेतृत्व, दिसायला इतकं गोंडस आणि सुंदर असं हे नेतृत्व आहे, ज्यांना पाहिल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की दादा हे आपल्या मनातील एक ताईट म्हणून दादांक पाहिलं जातं आणि दादा देखील प्रत्येकाला आपल्या मित्राप्रमाणे, आपल्या वडिलांप्रमाणे या ठिकाणी वागणूक देतात. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीने, त्याचप्रमाणे मंचर आडत व्यापारी असोसिएशनच्या वतीने, त्याचप्रमाणे हमाल मापाडी सर्व संघटनेच्या वतीने या ठिकाणी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो.